श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, रताळ्याची खीर खाल्लीत, रताळं उकडून खाल्लं, रताळं तुपासोबत खाल्लं, तर आज काय करायचं माहिती आहे का? रताळ्याचे वेफर्स खायचे आहेत आपल्याला. रताळं बघा स्वच्छ धुतले आणि थोडंसं छिलून घेतलेलं आहे, ज्या की वरती शिरा किंवा माती वगैरे थोडीशी असते ते तशा प्रकारे. आणि मस्त एकदम कढईमध्ये तेल ठेवायचं आणि कडकडीत तापवायचं आहे. गॅस मात्र फुल ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपली वेफर्सची किसणी घ्यायची आणि डायरेक्ट आपल्याला आहे ना कढईमध्ये रताळं किसायचं आहे. गोल गरगरीत पातळ झरझरीत वेफर्स झालेत बघा किती छान आणि कुरकुरीत पण तेवढेच बरं का मैत्रिणींनो. अशा प्रकारे छान असे थोडेसे कलर बदलोस तोपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. एक अंदाज येतोच बघा आपल्याला फ्राय करताना की कडक झालेत की नाही म्हणून. आणि मग असे काढून घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे पटापट पटापट सगळे तळून घ्यायचे आहेत. ह्याला काही करायचं नाही आहे तुम्हाला, फक्त रताळे घ्यायचे, स्वच्छ धुवायचे आहेत. थोडंसं वरचं छिल्लं ना की काय होतं, माती वगैरे निघून जाते. आता बघा रताळ्याचे बरेच प्रकार खाल्ले ना आपण, रताळ्याची भाजी खाल्ली, खीर वगैरे सगळं, तर म्हटलं चला नवीन काहीतरी तुम्हाला देऊयात. आजचा शेवटचा दिवस आहे उपासाचा, नक्कीच ट्राय करा बरं का मैत्रिणींनो, खूप सुंदर आणि छान लागतात. आणि आहे ना थोडेसे गोड थोडेसे तिखट असे मस्त लागतात बरं का. अशा प्रकारे बघा पटापट पटापट सगळे तळून घेतलेत. आणि हो, तुम्ही काय करा सांगू का, पेपरवर ठेवा, टिश्यू पेपर किंवा मग आपला न्यूजपेपर असतो ना त्याच्यावरती. मी इकडे ठेवायची विसरले, त्यामुळे थोडंसं खाली तेल राहिलं होतं ताटाला. पण जर तुम्ही टिश्यू पेपरवर ठेवताल तर तेल तुमचं ते शोषून घेईल बरं का. एवढे तेलकट तर नाही होत, पण शेवटी तेलात तळल्यावर तेल तर येणारच ना, त्यामुळं बरं का. चला तर मग अशा प्रकारे छान छान रेसिपी पाहत राहा, ट्राय करत राहा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असतील तर एक एक लाईक करायचे आणि छान छान कमेंट करायचे आहेत आणि अशाच मस्त मस्त रेसिपी बघायच्या आहेत. चला आता बघा मी भरपूर असे करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर काय करणार आहे तुम्हाला सांगते. सगळे तळून झाल्याच्या नंतर आहे ना त्याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, तिखट आणि मीठ ॲड करायचं आहे. तुम्हाला हवं गोड, ऑलरेडी रताळं थोडंसं गोडच असतं, त्यामुळं मग आहे ना पिठी साखर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही तर नाही टाकली तरीही चालेल बरं का. आता बघा हे लास्ट आहेत माझे तळायचे, छोटे छोटे तीनच रताळे राहिलेले. म्हटलं असंही आता शेवटचा दिवस आहे, ठेवून तरी काय करायचे, तर राहिले की तसेच पडून राहतील, त्यामुळं म्हटलं चला असं काहीतरी ट्राय करूयात. पण ट्राय केलेलं उपयोगी आलं, एकदम बेस्ट झालं बरं का. चला अशा प्रकारे लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि मस्त असं आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी छान लागतात कुरकुरीत मस्त. आणि तिखट मिठामुळं तिखट मीठ आणि थोडंसं त्याला ऑलरेडी स्वतःचा गोडवा असतो तर गोड आणि एकदम कुरकुरीत होतात बरं का. चला लाईक करा, बाय बाय मैत्रिणींनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.